गृहराज्यमंत्री योगेश कदमांनी उद्धव ठाकरेंवर टीका केली आहे. मुख्यमंत्री होण्यासाठी दिल्लीला गेले होते, त्याचं काय झालं असं कदमांनी विचारलंय. तर हिंदुत्वाचा विचार बाजूला ठेवून काँग्रेसची साथ स्वीकारली, बाळासाहेब असते तर त्यांनी हे केलं असतं का असं देखील त्यांनी स्वतःला विचारावं असं कदम यांनी म्हटलंय. 12 किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये स्थान मिळालंय, हे आपलं भाग्य आहे. सरकार या सर्व किल्ल्यांचं जतन करण्याचं काम करतंय असं एकनाथ शिंदेंनी म्हटलंय. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श ठेवून आपण कारभार करतो असंही शिंदेंनी म्हटलंय. लातूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा निर्धार मेळावा पार पडला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची या मेळाव्यातनं मोर्चे बांधणी करण्यात आली आहे. मेळाव्याला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, मंत्री बाबासाहेब पाटील, माजी मंत्री संजय बनसोडे, रुपाली चाकणकर यांची उपस्थिती होती.
दिवसभर ते बसमध्ये असतात, त्यामुळे त्यांना तेच तेच दिसत असतं आणि त्यांना जे काय अपेक्षित असतं असं काहीतरी विकासाविषयी ते त्यांना स्वप्न पडतं आणि ते मग सकाळच्या वेळेला भोंगा लावून सांगत असतात.
मराठवाडा दौरा करत असताना कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे. बीड जिल्ह्यात अनेक कार्यकर्त्यांचा प्रवेश पार पडल्याचं खासदार सुनील तटकरेंनी सांगितलंय. आगामी निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस विजय मिळवेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे.
त्यापेक्षा त्यांच्या म्हणण्यामध्ये.
पुण्याच्या इंदापुरात राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या सोहळ्याला राज्याचे क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांची उपस्थिती होती. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर समितीच्या वतीनं या सोहळ्याचं आयोजन केलं होतं.
मिळणारं पाणी.
पाणी चोरीच्या मुद्द्यावरनं मंत्री गणेश नाईकांनी नगरविकास खात्यावर ताशेरे ओढलेत. नवी मुंबईचं चोरलेलं 40 MLD पाणी नाही दिलं तर मनपा निवडणुकीच्या प्रचारात पाणी चोर ही उपाधी त्यांना घ्यावी लागेल असं म्हणत नाईक यांनी एकनाथ शिंदेंवर सडकून टीका केली आहे.
पाणी चोरणं मी का बोलतो की चोर के चोर नवी मुंबईची जनता तहानलेली आहे.
आम आदमी पक्षाचे खासदार राघव चड्ढा यांनी शिर्डी इथे येत साईबाबांचं दर्शन घेतलंय. साईबाबांच्या दर्शनानं ऊर्जा, ताकद मिळते आणि सर्व अडचणी दूर होतात. मी स्वतः अनेक वेळा अनुभव घेतलाय, त्यामुळे जेव्हा साईबाबा बोलावतात तेव्हा मी नक्कीच येतो असं राघव चड्ढांनी म्हटलंय. गोरेगावात शिवसेनेच्या वतीनं 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आणि शासन आपल्या दारी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं.
एकनाथजी शिंदे साहेब, टाळ्या जरा जोरदार साहेबांसाठी झाल्या पाहिजेत.
गोरेगावातील नेस्को सेंटर इथं हा कार्यक्रम झालेला आहे.
रवी लवाईकर साहेबांच्या शुभ हस्ते त्यांचं आपण इथे स्वागत करत आहोत.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंचा रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक झालेली आहे. संघटनेचे युवक प्रदेशाध्यक्ष दामू इंगोले यांच्याकडून कोकाटे यांना कीटकनाशकाची बॉटल पोस्टानं पाठवण्यात आली. हे प्रचंड संतापजनक असल्याचं इंगोले यांनी म्हटलंय.
पूर्वीच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या
कृषी मंत्री कोकाटे हे मोबाईलमध्ये काय पाहत होते हे पाहावं लागेल असं शंभूराज देसाईंनी म्हटलंय.
शूट करणार होते आणि मरणाची घडी तळ्यात पाणी प्यायला जरी गेली तरी पाणी पिताना त्यांना त्या पाण्यामध्ये संताजी धनाजींचं प्रतिबिंब दिसायचं.
ते मोबाईलमध्ये जर गेम खेळत असतील तर ते योग्य नाही. सर्वांनी विधिमंडळातले नियम पाळले पाहिजेत. याबाबत कोकाटे स्वतः खुलासा करतील असं देसाईंनी म्हटलंय.
तशी अवस्था झालेली होती.
जालन्यात कोथिंबीरीचे दर घसरलेत. व्यापारी केवळ 2 रुपये किलोने कोथिंबीर मागतायत, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होत नाही. त्यामुळे जानेफळ इथल्या भागवत पंडित या संतप्त शेतकऱ्यांना कोथिंबीर पिकावर रोटावेटर फिरवलाय. 1.5 एकरासाठी 70,000 रुपयांचा खर्च करूनही नफा मिळत नसल्यानं शेतकऱ्यांना हे पाऊल उचललं.
जालन्यात मिरची पिकावर कोकडा रोगाचा प्रादुर्भाव झाल्यानं हजारो एकरावरील मिरची पीक उद्ध्वस्त झालं. त्यामुळे मिरची पिकाची बाजारपेठेत आवक घटली आहे, त्यामुळे दर वाढलेत. सध्या मिरचीला 9000 प्रति क्विंटलचा दर मिळतोय. कोकडा रोगाच्या प्रादुर्भावातनं वाचलेल्या मिरची उत्पादक शेतकऱ्यांना चांगला नफा मिळतोय. चिपळूणच्या नायशी गावात नांगरणी स्पर्धेचं आयोजन केलं होतं. आमदार भास्कर जाधवांची याला उपस्थिती होती. विशेष म्हणजे जाधवांनी पारंपरिक गाणं गात या स्पर्धेला सुरुवात केली. गेल्या 4 वर्षात 20,000 पर्यटकांनी मुंबई महापालिकेच्या मुख्यालयाच्या ऐतिहासिक वास्तूची सहल केली आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका आणि महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ आणि खाकी टूर्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने दर शनिवारी रविवारी या सहलीचं आयोजन केलं जातं. ही वास्तू पर्यटकांना भुरळ पाडताना दिसते. बॉलिवूडमध्ये डॉन सारखा सर्वात गाजलेला सिनेमा बनवणारे दिग्दर्शक चंद्र बरोट यांचं निधन झालं. वयाच्या 86व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. गेल्या 7 वर्षांपासून बरोट हे आजारी होते. त्यांच्या जाण्यानं सिनेसृष्टीवर शोककळा पसरली आहे. दिल्ली एनसीआरसह हरियाणा, पंजाब, बिहार आणि युपीमध्ये पावसाचा अलर्ट देण्यात आला. तर उत्तराखंड, हिमाचल प्रदेशात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुणे अहिल्यानगर रस्त्यावर 2 वाहनांचा अपघात झाला. या अपघाताच्या नंतर एका वाहनातील लोकांनी दुसऱ्या वाहनाची तोडफोड केली, तर स्विफ्ट गाडीतल्या लोकांनी मर्सिडीजच्या चालकाला मारहाण केलेली आहे. यावेळी एका 10 वर्षाच्या मुलाला कोंडून ठेवण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे.
की ज्या आतंकवाद्यांनी
सदनामध्ये पहलगामच्या हल्ल्याबाबत चर्चा होणं गरजेचं आहे, असं शिवसेनेचे खासदार अरविंद सावंत यांनी म्हटलंय.
त्यांना पकडण्यात यश आले.
ऑपरेशन सिंदूरचा दिंडोरा पेटला जातो, पण ते दहशतवादी गेले कुठे याचं उत्तर पंतप्रधानांनी द्यायला हवं, असं देखील सावंतांनी म्हटलंय.
आणि वैशिष्ट्य असं आहे की याला धरून जे काही युद्ध झालं त्यामध्ये सातत्यानं अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प हे
भिवंडीमध्ये बनावट अमूल बटरच्या उत्पादन कारखान्यावर अन्न व औषध प्रशासनाकडून कारवाई करण्यात आली. या प्रकरणी 2 जणांना ताब्यात घेतलेलं आहे. भिवंडीमध्ये बनावट अमूल बटरचं उत्पादन सुरू असल्याची गुप्त माहिती अन्न व औषध प्रशासनाला मिळाली होती. लोकलच्या धडकेत एका युवकाचा मृत्यू झालाय. शहापूरच्या तानशेत रेल्वे स्थानकाजवळ शुक्रवारी रात्रीच्या सुमारास ही घटना घडली. श्रीकांत ओतारी असं मृत युवकाचं नाव आहे. रेल्वे पोलीस या घटनेचा पुढचा तपास करतायत. खारघरमध्ये बंगल्यातून 42 लाख रुपये किमतीचे दागिने चोरून फरार झालेल्या आरोपीला अखेर अटक करण्यात आली आहे. खारघर पोलिसांनी राजस्थानच्या जालौर इथून या आरोपीला अटक केली. आरोपीकडून चोरी केलेला मुद्देमाल जप्त केला आहे. पाकिस्तानच्या क्वेटा शहरात मोठा स्फोट झालाय. क्वेटा शहरातील जबेले नूरच्या दक्षिण बायपास परिसरात स्फोट झाल्याची माहिती आहे. यामध्ये ISPRच्या मेजरचा मृत्यू झालाय.
पाटणाच्या चंदन मिश्रा हत्याकांडात पोलिसांना मोठं यश आलंय. यातील मुख्य शूटर तौसिफसह 8 आरोपींना अटक करण्यात आली, तर अन्य 6 जणांना देखील ताब्यात घेण्यात आलेलं आहे. पोलिसांकडून या प्रकरणामध्ये पत्रकार परिषद घेतली जाणार आहे. युपीमधील संभलमध्ये एका मशिदीच्या अतिक्रमणावर कारवाई करण्यात आली. या मशिदी कमिटीनं स्वतः अतिक्रमण असलेला भाग तोडला. रस्त्यावर आलेला 6 फूट भागही काढण्यात आला आहे.